नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जळगाव जामोद तालुका काँग्रेसकडून निवेदन सादर. जिल्हाध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे यांच्या विरोधातील खोट्या गुन्ह्यांचा निषेध. जळगाव जामोद, आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी जळगाव शहर व तालुका काँग्रेस कमिटी, अल्पसंख्याक विभाग, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस तसेच NSUI यांच्या वतीने एकत्रितपणे उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात चिखली येथे बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले गुन्हे हे राजकीय द्वेषातून खोटेपणाने दाखल करण्यात आले असल्याचा ठाम निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगितले की राहुलभाऊ बोंद्रे हे सदैव लोकशाही मार्गाने व संविधानिक चौकटीत राहून संघर्ष करणारे नेतृत्व आहे. त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले खटले हे राजकीय सुडबुद्धीचे उदाहरण असून अशा कारवाया लोकशाहीस हरताळ फासणाऱ्या आहेत. निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की राहुलभाऊ बोंद्रे यांच्या विरोधात दाखल खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अन्यथा जिल्हाभर काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकशाही मार्गाने मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन सादरीकरणावेळी जळगाव शहर व तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, अल्पसंख्याक विभाग, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, NSUI चे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने राहुलभाऊ बोंद्रे यांना ठाम पाठिंबा व्यक्त करून अन्यायाविरोधात लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला.
राज्यामध्ये, देशामध्ये आणि विशेषतः चिखली मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, द्वेषभावनेचं राजकारण चालू आहे, त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आज या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी SDOच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जर हे गुन्हे तात्काळ त्यांनी मागे घ्यावे, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणी जर काही घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
लोकसभा चुनाव और राज्य में विधानसभा चुनाव मत चोरी करके भारतीय जनता पार्टी ने सत्ता स्थापन की. ये आरोप राहुल जी गांधी ने पूरे देश में एक क्रांति खड़े करके ये साबित किया कि इन्होंने मत चोरी किया है. 31 अगस्त को महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ के वाढदिवस के मौके पर बुलढाणा जिले में मी धावतो मतचोरी रोखण्यासाठी मैराथन स्पर्धा आयोजित की गई थी. इस मैराथन स्पर्धा को पूरे ज़िले के सभी तालुकों के अंदर आयोजित किया गया. कहीं पर भी कोई अनुचित घटना कहीं पर भी नहीं हुई, लेकिन चिखली में राजकीय द्वेष को देखते हुए, राजकीय द्वेष के तहत राहुल जी बोंद्रे, जिला अध्यक्ष बुल्ढाना जिला कांग्रेस कमेटी, इनके खिलाफ और इनके सहकारियों के खिलाफ झूठे आरोप लगा के उनके खिलाफ बहुत सख्त गुन्हे जो है वो दाखिल किए गए, जिसके निषेध में आज जळगांव शहर और तालुका कांग्रेस कमेटी, अल्पसंख्यक विभाग, सभी फ्रंटल्स की तरफ से एसडीओ जळगांव जामोद इनके माध्यम से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी को एक निवेदन दिया गया कि जल्द से जल्द फौरन राहुल जी बोंद्रे के ऊपर दाखिल किए गए गुने वापस लिए जाए, वरना कांग्रेस जो है वो लोकतांत्रिक माध्यम से एक आंदोलन खड़ा करेगी और उसके लिए जिम्मेदार जो है वो महाराष्ट्र की फडणवीस सरकार रहेगी.